नमस्कार मित्रांनो, मी prashant ahire, Deepstambh मनोबलच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत आहे. आणि आपण रोजच्या रोज जे करंट घेतोय त्याच्यामध्ये आजचा महत्त्वाचा जो टॉपिक आहे तो म्हणजे GS paper 4 आणि GS paper 4मध्ये सायन्स अँड टेक्नॉलॉजी आणि सायन्स अँड टेक्नॉलॉजी जवळपास 45 मार्क्ससाठी, आलं लक्षात, 45 मार्क्ससाठी हा महत्त्वाचा विषय आहे. आणि त्यातील एक चालू घडामोडीचा जो चर्चेतला भाग आहे तो म्हणजे सोलार एनर्जी. आणि सोलार एनर्जीच्या बाबतीमध्ये जर आपण बोलायचं झालं तर आपण म्हणजे संपूर्ण जी सोलार एनर्जी आपली तयार होऊ शकते त्याच्या फक्त आपण 0.1% तयार करू शकलो आहोत. म्हणजे या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे. आणि स्वतंत्र पद्धतीने आपण सोलार एनर्जी नक्की काय असते आणि त्याचे वेगवेगळे प्रकार जे आहेत ते मी तुम्हाला त्याच्यावर आधारित एक स्वतंत्र लेक्चर लवकरात लवकर एवढ्या 2-3 दिवसात घेणार आहे. तर आज जाऊया आपण या महत्त्वाच्या टॉपिककडे. विशेषतः लोकसत्ता पेपरमध्ये 12 May 2025 म्हणजे सोमवारी लोकसत्ता पेपरमध्ये एक महत्त्वाची न्यूज आली, ती म्हणजे देशातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प हा शहापूरमध्ये आहे. कुठे आहे? शहापूरमध्ये. शहापूर म्हणजे ठाण्याजवळील शहापूर. आणि याच्यामध्ये देशातील हा सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प पालघर जिल्ह्यातील शहापूर येथे आहे. ओके. आणि भारतातील सॅरस सोलर इंक कंपनीच्या माध्यमातून अमेरिकी कंपनीचा देशात तब्बल 4 वर्षानंतर पुनर्प्रवेश होत आहे. तर त्याबद्दल आपण समजून घेऊया. यामध्ये देशातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प हा कुठे आलेला आहे? शहापूरमध्ये. ही माहिती आपल्याला घ्यायची आहे. आणि भारतातील याच्यामध्ये कोणकोणते कंटेंट घ्यायचं आहे की सॅरस सोलर इंक कंपनीच्या माध्यमातून. ओके, या कंपनीचं नाव आपण लक्षात ठेवा. आणि 1600 एकर जागेवर जवळपास ह्या प्रकल्पामध्ये 500 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मित होणार आहे. त्यानंतर भविष्यात येथे पट्ट्यात निर्मिती. ओके, तर एवढं लक्षात ठेवा फक्त. त्यानंतर झारखंडमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प उपक्रम, सौर ऊर्जा विकास योजना. ओके, आता सौर ऊर्जा विकास योजनेबद्दल जर सांगायचं झालं तर झारखंडमध्ये 2027 पर्यंत 4 गिगावॅट सौर ऊर्जा विकसित करण्याची योजना आहे. आता तसं जर बघितलं एनर्जी रिसोर्सेस, आणि एनर्जी रिसोर्सेसमध्ये थर्मल एनर्जी आहे, न्यूक्लिअर एनर्जी आहे, विंड एनर्जी आहे, टायडल एनर्जी आहे, जिओथर्मल एनर्जी आहे, त्यानंतर सोलार एनर्जी आहे.
आता प्रत्येक ठिकाणी काय असतं की आता समजा सोलार एनर्जी म्हणजे टर्बाईनचा वापर जो आहे, तर प्रत्येक ठिकाणी टर्बाईनचा वापर कसा केला जातो. आता आपण हायड्रोलिक एनर्जीच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर हायड्रोलिक एनर्जीच्या बाबतीमध्ये आपण एखाद्या डॅममध्ये पाणी साचवतो, म्हणजे potential energy to kinetic energy, kinetic energy to mechanical energy and mechanical energy to direct, म्हणजे कसं आहे की घर घर एनर्जी म्हटलं तरी चालेल. ओके, मग ते जनित्र जेव्हा ते टर्बाईन जेव्हा फिरतं तेव्हा त्या ठिकाणी विद्युत तयार होत असते. मग त्याच्यामध्ये विंडच्या बाबतीमध्ये बी तीच कॉन्सेप्ट आहे, न्यूक्लिअरच्या बाबतीमध्ये बी तीच कॉन्सेप्ट आहे, प्रत्येक ठिकाणी टर्बाईन आहे. पण बऱ्याच जणांना अजून हे पण कॉन्सेप्ट माहीत नाही आहे की सोलारच्या बाबतीत पण अशी काही कॉन्सेप्ट आहे का. ओके, सोलारच्या बाबतीत टर्बाईन्स आहे का? तर ते जे महत्त्वाच्या फॅक्ट्स आहेत त्याच्यावर आधारित मी स्वतंत्र पद्धतीने लेक्चर घेणार आहे. नक्की सोलारचं जर बघितलं तर त्याच्यामध्ये ज्या सौर ऊर्जा तयार होत आहेत त्याचे वेगवेगळे जे प्रकार आहेत त्यावर आपण स्वतंत्र लेक्चर घेऊया. आता ह्या उपक्रमामध्ये जर बघितलं तर 1000 सौर गावे निर्माण करणे समाविष्ट आहे आणि ही गावे प्रामुख्याने त्यांच्या ऊर्जेच्या गरजांसाठी सौर ऊर्जेवर अवलंबून राहतील आणि या गावांमधील सौर प्रतिष्ठानांमधून 400 मेगावॅट वीज निर्मिती अपेक्षित आहे आणि या प्रकल्पातील अंदाजे किंमत 3000 कोटी आहे, ज्यासाठी केंद्र सरकारच्या पंतप्रधान सूर्यगड मुक्त बिजली योजनेतून. आता नक्की सूर्यगड मुक्त बिजली योजना काय आहे, बरोबर, त्याच्यानंतर सौर ऊर्जा विकास योजना काय आहे याच्यावर आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आणि त्याच्या सूर्यगड मुक्त बिजली योजनेतून जवळपास 1200 कोटी अनुदान देण्यात येईल आणि हे झारखंड सौर ऊर्जा उपक्रमातील हा एक भाग आहे. त्यानंतर मित्रांनो PM Suryaghar मुक्त बिजली योजना, ओके, PM Suryaghar मुक्त बिजली योजना आता लॉन्च कधी झालेली आहे तर कधी बी लक्षात घ्या, जेवढ्या बी योजना आहेत मग आपण बघा एक मॉनिटरी पॉलिसीज असते, एक फिस्कल पॉलिसीज असते. मॉनिटरी पॉलिसीज जी आहे ते RBI राबवते, फिस्कल पॉलिसीज जी आहे ती गव्हर्नमेंट राबवत असते. आणि अशा आपण सस्टेनेबल डेव्हलपमेंट नावाचा चॅप्टर आहे बघा, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आणि योजना कोणती बी असू द्या, त्याच्यामध्ये ती लॉन्च कधी झाली, त्याच्यानंतर म्हणजे आपण म्हणूया तिचं उद्घाटन कोणी केलं त्या योजनेचं, त्याचं ब्रीदवाक्य काय होतं किंवा त्याचं लक्ष काय आहे, असे काही महत्त्वाच्या फॅक्ट्स आपल्याला लक्षात ठेवायच्याच असतात. मग त्याच्यामध्ये केंद्र सरकारचे आहे की राज्य सरकारचे आहे हे पण आपल्याला बघावं लागेल. आता याचं 15 फेब्रुवारी 2024 मध्ये हे लॉन्च झालेली तारीख आहे आणि याचं उद्दिष्ट जे आहे छतावरील सौर पॅनल बसवून 1 कोटी कुटुंबांना मोफत वीज महिना 300 युनिटपर्यंत प्रदान करणे हे त्याचं मूळ उद्दिष्ट आहे. आणि त्याची आर्थिक मदत काय होणार आहे तर सौर पॅनल बसवण्याच्या खर्चाच्या 40% अनुदान दिले जाईल, सबसिडी दिली जाईल. ओके, त्यानंतर कुटुंब वीज बिलांवर दरवर्षी 1800 पर्यंत बचत करू शकतात. ओके, त्यानंतर योजनेचे एकूण बजेट किती आहे? तर 75,021 कोटी आर्थिक वर्ष 2026-27 ओके पर्यंत. त्याच्यानंतर अपेक्षित वार्षिक सरकारी बचत वीज खर्चावर 75,000 कोटी. ओके, आता हे आपल्याला PM Surya Ghar Muft Bijli Yojana अजून याचे अधिक माहिती मिळवणं आपलं काम आहे. ओके, त्यानंतर याचे मुख्य फायदे काय आहेत की घरांसाठी मोफत वीज, विजेवरील सरकारी खर्च कमी करा, अक्षय सौर ऊर्जेचा अधिक वापर आणि कार्बन उत्सर्जन कमी करण्यास मदत. आता कार्बन उत्सर्जन कमी करण्यास मदत हा जो शब्द आहे हा महत्वाचा इथे. आता बघा, 2015 मध्ये जो पॅरिस करार झाला आणि पॅरिस करारामध्ये सगळ्यात आपलं सगळ्या देशांचं जे लक्ष होतं, कॉन्फरन्स ऑफ पार्टीज, त्या एकूण देश जे आहेत आलं आपण त्याला COP म्हणतो, बरोबर. आणि त्या पार्टीमध्ये मूळ चर्चा काय होती की कार्बन उत्सर्जनवर आपण कुठंतरी कंट्रोल मिळवलं पाहिजे, कुठेतरी ते कमी केलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे काय झालं की थर्मल एनर्जी जी आहे, थर्मल एनर्जी असेल किंवा न्यूक्लिअर एनर्जी असेल, त्याच्यात मॅक्झिमम थर्मल एनर्जीबद्दल बोलूया आपण की जगामध्ये सर्वाधिक जर बघितलं तर थर्मल एनर्जी आणि त्याच्यात भारतातला जर विषय असेल तर जवळपास म्हणजे 50% प्लस थर्मल एनर्जीवरच विद्युत तयार होते आणि त्याच्यामुळे ग्रीन हाऊस इफेक्टमधले गॅस प्रचंड प्रमाणामध्ये उत्सर्जित होतात आणि त्याच्यामुळे कार्बन डायऑक्साईड असेल, मिथेन असेल, सल्फर असेल, आपल्या भारतामधील जो कोळसा आहे त्याच्यामध्ये सल्फरचं प्रमाण खूप जास्त आहे आणि त्याच्यामुळे काय होतंय की ग्रीन हाऊस इफेक्टमधले गॅसेस जेव्हा बाहेर पडतायत त्याच्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग हा खूप मोठा जगातला सगळ्यात मोठा समस्या निर्माण झालेला हा प्रश्न आहे. आणि त्याच्यामध्ये जर बघितलं तर आपण त्या ठिकाणी कार्बन उत्सर्जन कमी कसं केलं जाईल तर आपल्याला थर्मल प्लांट बंद करावे लागतील आणि ते बंद कसे केले जातील तर त्याची पर्यायी व्यवस्था म्हणजे काय, सोलार एनर्जी. आणि आज आपण 100% सोलार एनर्जी जी तयार करू शकतो त्याच्या फक्त 0.1% करू शकलेलो आहेत, हे आपण लक्षात घ्या. आता या ठिकाणी काय होतं, भारतीय नागरिक असणे म्हणजे या योजनेमध्ये जर आपल्याला त्याचा लाभार्थी म्हणून जर आपल्याला ती योजनेचा फायदा करून घ्यायचा असेल तर याच्यामध्ये तो भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे आणि त्यानंतर सौर पॅनल बसवण्यासाठी योग्य छप्पर असलेलं घर असणे आवश्यक आहे, बरोबर. आता घर सुद्धा घरकुल योजना आहे, प्रधानमंत्री ग्राम घरकुल योजना, शहरी घरकुल योजना आहेत. ओके, त्याच्यानंतर वैध वीज कनेक्शन असणे आवश्यक आहे. यापूर्वी अशा प्रकारची सौर अनुदाने मिळायला नको होते. ओके, यापूर्वी अशा प्रकारची, आता ही फॅक्ट्सवर मी काही जास्त बोलत नाही, परंतु या तीन महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी IES global methane tracker 2025. Okay, आता मिथेन जो आहे, मिथेन म्हणजे काय? CH4. Okay, CH4. आपण बघा या ठिकाणी methane, ethane, propane, butane, isobutane, pentane, heptane, octane हे जे आपण केमिस्ट्रीमध्ये वाचतो बघा, आता कार्बन आणि हायड्रोजन, तर याच्यामध्ये मिथेन जो आहे CH4 जो आहे. ओके, आता अल्केन, अल्किन, अल्काइन आलं, मग त्याची फॅमिली कोणती आहे, पण आपल्याला महत्त्वाचं काय मिथेन. आणि हा मिथेन गॅस जो आहे ना, मिथेन गॅस कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन जरी सर्वात जास्त होत असेल, परंतु हा जो मिथेन आहे हा अतिशय घातक गॅस आहे. विशेषतः ग्रीन हाऊस इफेक्टमध्ये सगळ्यात घातक जर कुणी असेल तर तो मिथेन आहे. मग नक्की मिथेन कुठून तयार होतो, मिथेन हा गॅस कुठून बाहेर पडतो? मग दलदलातून बाहेर पडतोय मिथेन, त्याच्यानंतर जिथे कोल आहे कोल माइन्समधून बाहेर पडतोय मिथेन, बायोगॅसमधून बाहेर पडतोय मिथेन, त्याच्यानंतर भाताच्या शेतीमधून बाहेर पडतोय मिथेन. आलं लक्षात? मग हा जो मिथेन आहे ना, तर ह्या मिथेन हा एक शक्तिशाली हा ग्रीन हाऊस इफेक्टमधला महत्त्वाचा गॅस आहे, हे देखील आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि औद्योगिक क्रांतीपासून जागतिक तापमानात सुमारे 30% वाढ झालेली आहे. आणि जेव्हा तापमानामध्ये वाढ होते तेव्हा एक लक्षात घ्या की आपला नॉर्थ पोल आणि साऊथ पोलवर जो भाग आहे तिथे जो बर्फाने आच्छादलेला प्रदेश आहे, आणि एखाद्या वेळ म्हणजे जेव्हा टेम्परेचर वाढतं तेव्हा हिमपर्वत आहेत किंवा नॉर्थ पोल साऊथ पोलवरचा भाग आहे, आणि याच्यातील बर्फ जर वितळला तर आपोआप समुद्रांची पातळी वाढायला लागते, समुद्र पाण्याची पातळी वाढायला लागते, कोस्टल एरियावरचे जे वेटलँड आहे, दलदलीत प्रदेश आहे, ते पाण्याखाली जातात. आणि ते पाण्याखाली जर गेले तर तिथलं बऱ्याच म्हणजे या ठिकाणी तिथली ती बायोडायव्हर्सिटी डिस्टर्ब होते, कारण खूप साऱ्या जीवांचं, खूप साऱ्या कीटकांचं, खूप साऱ्या वेगवेगळ्या पक्ष्यांचं ते हॅबिटॅट आहे आणि ते हॅबिटॅट त्या ठिकाणी काय होतंय, नष्ट होतंय. आणि म्हणून आणि त्याच्यानंतर काही कोरल रिफ्स आहेत, म्हणजे आपण असं म्हणूया प्रवाळ बेटा आहेत, ते पाण्याखाली जातात. अशा अनेक समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागेल. आणि विशेषतः जे 30% वाढ झालेली आहे त्याची वातावरणीय एकाग्रता वाढलेली आहे आणि जे आता औद्योगिक पूर्व पातळीपेक्षा 2.5 पट जास्त झालेली आहे. आणि मिथेनची फार मोठी समस्या या ठिकाणी कार्बन डायऑक्साईडची तर आहेच आहे, पण मिथेनची देखील समस्या वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. आता बघा, मिथेन उत्सर्जनाचे नक्की स्रोत काय आहेत, आलं लक्षात? हा प्रश्न देखील आपल्याला विचारला जाऊ शकतो. तर मी सुरुवातीला देखील तुम्हाला सांगितलं की मिथेन उत्सर्जनाचे मुख्य स्रोत म्हणजे शेती आहे. शेती आहे म्हणजे काय की 2011ला, म्हणजे माझ्या मते तारीख देखील मी तुम्हाला सांगतो, 18 सप्टेंबर 2011ला जी काही PSIची मुख्य परीक्षा होती त्या परीक्षेमध्ये प्रश्न असा विचारला गेला होता. तेव्हा कसं होतं, कृषी, अर्थ आणि सायन्स अँड टेक असं आणि करंट असा तो एक पेपर सेट व्हायचा. आणि त्याच्यामध्ये प्रश्न विचारला गेला होता की मिथेन हा खालीलपैकी कोणता म्हणजे उत्सर्जन, मिथेनचं उत्सर्जन खालीलपैकी कोणत्या पर्याय योग्य आहे? तर उत्सर्जन कुठून होते? तर भाताच्या शेतीतून असा एक पर्याय होता. ओके, म्हणून शेती जर बघितलं तर भाताची शेती असेल किंवा जिथे दलदल वाजवीपेक्षा जास्त पाणी झालेलं असेल, दलदल निर्माण झाली असेल, त्या भागामध्ये मिथेन आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर ऊर्जा साधनं असतील, नंतर आता या ठिकाणी ऊर्जा, नंतर कचरा असेल किंवा मानवाशी संबंधित मिथेन उत्सर्जनात केवळ ऊर्जा क्षेत्राचा वाटा 35% आहे. तसं मिथेन जर बघितलं तर आता आपण बघा हा जो बायोगॅस आहे तर बायोगॅसमधून देखील मिथेनचं उत्सर्जन या ठिकाणी होत असते. आता तेल उद्योगांनी सुमारे 45 दशलक्ष ओके टन, नैसर्गिक वायू उद्योगांनी 35% दशलक्ष टन सोडून दिलेल्या विहिरीं सुमारे 3 दशलक्ष टन योगदान दिलेले आहे. आता कोळसा देखील एक भूमिका बजावतो, 40 दशलक्ष टनपेक्षा जास्त उत्सर्जन करतो. ओके, आता कोल माइन्समधून देखील मिथेन हा गॅस प्रचंड प्रमाणामध्ये काय होतो, बाहेर पडत असतो आणि त्याच्यामुळे अंतिम वापराच्या उपकरणाचा या ठिकाणी प्रत्येकाचा वेगवेगळा वाटा मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेला आहे. ओके, आणि ह्या ज्या फॅक्ट्स आहेत विविध महत्त्वाचे जे म्हणजे हे कंटेंट जे आहे UPSC तयारी करणारे जे पोरं वाचतात, ओके, ते विविध चांगल्या ठिकाणाहून हे कंटेंट जमा करून हे ह्या लेक्चरच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत का पोहोचवतो आहे, कारण राज्यसेवेला करंटच्या बाबतीमध्ये फायदा झाला पाहिजे. ओके, किंवा आपण गटबची परीक्षा देतोय तिथं देखील काही प्रमाणामध्ये याचा फायदा होऊ शकतो. ओके, म्हणून एक लक्षात घ्या की ही पूर्ण आपण एक सिरीजच तयार करणार आहोत पुढे. आता जागतिक मिथेन प्रतिज्ञा काय आहे? ओके, आता ग्लोबल मिथेन प्लेज, ओके, तर उद्दिष्ट काय आहे 2020च्या पातळीपेक्षा 2030 पर्यंत, ओके, एकत्रित मिथेन उत्सर्जन कमीत कमी 30% कमी करणे आहे. किती टक्के कमी करणे आहे? 30%. त्यानंतर अनेक देशांनी काय केलेले आहे, विशिष्ट उपाययोजनांसाठी वचनबद्धता दर्शवलेली नाही, परंतु उल्लेखनीय म्हणजे चीन, आता हा चीन, त्याच्यानंतर भारत सारखे उच्च उत्सर्जन करणारे, सर्वात जास्त उत्सर्जन करणारे हे जे देश आहेत यांनी या ठिकाणी मिथेन प्लेजमध्ये म्हणजे ग्लोबल मिथेन प्लेजमध्ये म्हणजे GMP मध्ये सामील झालेले नाहीत. ओके, हे सामील झालेले नाहीत. राष्ट्रीयरित्या निर्धारित योगदान पैकी फक्त काही मोजक्याच देशांमध्ये ऊर्जा संबंधित मिथेन उत्सर्जन कमी करण्यासाठी ठोस उपाययोजनाचा समावेश आहे. तरी देखील मिथेनवर कंट्रोल जर नाही केलं तर ग्रीन हाऊस इफेक्टमधला हा घातक गॅस जर जास्ती प्रमाणामध्ये उत्सर्जन झालं तर ग्लोबल वॉर्मिंग ही समस्या फार समोर येणार आहे. जसं की 2024 हे जे वर्ष आहे हे सगळ्यात उष्ण वर्ष म्हणून घोषित झालेलं आहे. याच्यावर देखील आपण संपूर्ण एक लेक्चर आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवलेलं आहे. त्यानंतर आर्थिक परिणाम काय होणार आहेत की मिथेन उत्सर्जन कमी करण्यासाठी आर्थिक गरजा मोठ्या प्रमाणात आहेत. याच्यामध्ये IEAचा अंदाज असा आहे की तेल आणि वायू क्षेत्रासाठी 175 अब्ज डॉलर्स आणि कोळसा क्षेत्रासाठी 85 अब्ज डॉलरची आवश्यकता आहे. आणि ह्या उपाययोजनांसाठी निधी देण्याची जबाबदारी मुख्यतः जीवाश्म इंधन कंपन्यांवर येते आणि ज्या त्यांच्या निव्वळ उत्पन्नावर कमीत कमी परिणाम करून हे खर्च भागू शकतात. ओके, त्याच्यानंतर अंमलबजावणीचे आव्हाने काय आहेत? कमी करण्याची क्षमता असूनही मिथेन कमी करण्याच्या धोरणाची प्रत्यक्ष अंमलबजावणी मर्यादित आहे. अनेक देश त्यांच्या मिथेन उत्सर्जनाचे कमी लेखतात, ज्यामुळे नोंदवलेले आकडे आणि IEAच्या अंदाजामध्ये तफावत आढळते. कमी आणि मध्यम उत्पन्न असलेल्या देशांमध्ये मिथेन कमी करण्यासाठी वित्त पुरवठा तफावत लक्षणीय आहे, जी आंतरराष्ट्रीय सहकार्य आणि गुंतवणुकीची आवश्यकता दर्शवते. ओके, त्याच्यानंतर आपण महत्त्वाचं काय आहे की आज आपण अगदी थोडक्यात झारखंडची चर्चेतला विषय आणि त्यानंतर सगळ्यात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोणता, तर शहापूर, आणि त्याला कोणी मदत केली याबद्दल काही एकदम महत्त्वाची माहिती कमी वेळेत देण्याचा प्रयत्न केला. परंतु यामुळे चर्चेत असल्यामुळे संपूर्ण सोलार एनर्जी काय असते, त्याचे उपप्रकार काय असतात, त्याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी कशा पद्धतीने वापरल्या जातात आणि विशेषतः राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेतील GS paper 4 याच्यामध्ये 45 मार्क्सला येणारा हा जो टॉपिक आहे म्हणजे सायन्स अँड टेक, याला कशी मदत होईल त्यासाठी पुढील लेक्चर लवकरात लवकर मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तर इथेच थांबतो. जर तुम्हाला लेक्चर आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.
काय ऑब्झर्व केलं सर? काय चुका काढल्या का नाही त्यांच्या?
नाही, ते तर अगोदरच काढलेलं आहे मी युट्यूबवर.